नमस्कार मंडळी, ज्यांनी एक ई पीक पाहणी केलेली आहे त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं अपडेट आहे. हे अपडेट आलेले आहे महसूल आणि कृषी प्रशासनाने हे आदेश काढलेले आहे. शासनाच्या निकषानुसार दुष्काळ जाहीर झालेल्या तालुक्यातील शेतकऱ्यांना जिरायत क्षेत्रासाठी 8,500 रुपये मदत देण्यात येणार आहे. प्रत्येक तालुक्यातील 18,000 हेक्टर क्षेत्रावर 15-16 हजार कोटी रुपये जमा करण्यात येणार आहे. हे आहेत दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांसाठी दिलेले पैसे. शासनाने अध्यादेशामध्ये दुष्काळ तालुक्यातील खरीपाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना निश्चित स्वरूपात मदत देण्याचा निर्णय झाल्याने शेतकऱ्यांचे खाते खते, बियाणे, औषधे व इतर थेट शेतकऱ्यांना मिळेल असा दावाही या पत्रात म्हटलेला आहे. प्रत्येक तालुक्यातील 100% आणि सरसकट गट आणि सर्वे नंबरानुसार याद्या तयार करण्याच्या सूचना कृषी सहाय्यकांना देण्यात आलेल्या आहे. झाले प्रत्येक गावात असून.